Hello, hi friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर मी तुमच्यासाठी रोज छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. आजही घेऊन आलेले आहे. पण आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. चला तर मग आपली रेसिपी आपण स्टार्ट करूया. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की सर्वात आधी मी इथं छोटंसं एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये जवळपास मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि एका ग्लासमध्ये मी काय केले, अर्धी वाटी गूळ ॲड केलेला आहे आणि 3 ते 4 इथं इलायची घेतलेली आहे. आणि इलायची काय केले, मी पूर्ण गूळ वितळून घेतलेला आहे आणि आता गुळाचं जे पाणी आहे ना, ते थंड होण्यासाठी मी साईडला ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथं पाहत असाल की इथं मी घेतलेला आहे 1 वाटी पोहे घेतलेले आहे आणि पोहे जे आहे ना, तर चाळून घेतलेले आहे. तर आता तुम्ही म्हणत असाल गुळाचं पाणी आणि पोहे हे काय करते, तर आज पूर्ण रेसिपी पहा. तर तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहता पाहता कळेलच की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. आणि ते तुम्ही पाहिलं असेल की आता काय केले, कढई घेतलेली आहे आणि गॅसचा फ्लेम चालू केल्याच्या नंतर कढई चांगल्यापैकी तापून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर ना 2 चमचे हे केलेलं आहे, गावरान तूप घेतलेलं आहे आणि त्या तुपामध्ये ड्रायफ्रुट्स घेतलेला आहे. फक्त काजू आणि बदाम घेतलेले आहे आणि त्याचे ना छोटे-छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे. आता तुकडे काय करायचे आपल्याला, लाईट गोल्डन म्हणजे थोडंसं कलर चेंज झाला की लगेचच काढून घ्यायचे, ते लगेचच कलर चेंज होतो. तर मी काय करते आता सगळे फटाफट आता ना काजू बदाम सगळे काढून घेते आणि त्याच तुपामध्ये, तूप जास्त काय घ्यायचं नाही आपल्याला, त्याच तुपामध्ये आपले जे पोहे आहे ना ते पण कलर चेंज होईपर्यंत असंच परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत पाहिलंच असेल की तुम्ही बऱ्याचपैकी म्हणजे खीर खाल्ली असेल, हलवा खाल्ला असेल, परत बरेच काही स्वीट डिश खाल्ली असेल, पण पोह्यापासून जी स्वीट डिश होती का? तर आज माझ्या व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कन्फर्म म्हणजे होईल की होती म्हणून की आणि चांगल्यापैकी इतकी टेस्टी होती की तुम्ही तेच खीर वगैरे खायचं विसरूनच जाताल. तिथे तुम्ही पाहत आहे ना की इथं जी पोहे आहेत, आपल्या पोहेंचा जे कलर आहे ना पूर्ण चेंज झालेला आहे. तर मी स्लो गॅसवरतीच पूर्ण पोहेला म्हणजे तुपामध्ये परतून घेतले.
तर तुम्ही तर पाहत असाल की पोहे चांगल्यापैकी परतल्याच्या नंतर जे गुळाचं पाणी आहे ना, ते पूर्ण ॲड केलेलं आहे. कारण काय होतं की जे पोहे आहे ना, ते आपले पोह्याला तेवढं पाणी पाहिजेनच, त्यासाठी मी पूर्ण 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये गूळ वगैरे सगळं आहे, इलायची पावडर टाकायची काही गरज नाहीये. तरी तुम्ही पाहत आहे की मी काय केलेलं, आता पाणी टाकल्याच्या नंतर ना 2 मिनिटं फक्त असं गॅसचा फ्लेम हाय ठेवलेला आहे आणि नंतर एकदम कमी केलेला आहे. आणि कमी करून मी फक्त 3 ते 4 मिनिटं असंच ठेवलेलं आहे. तुम्ही तर पाहत असाल की झाकून ठेवल्याच्या नंतर आहे ना, पूर्ण पाणी ऑब्झर्व झालेलं आहे, म्हणजे पूर्ण पाणी सुकलेलं आहे. तर आपले पाणी जे आहे ना, आपल्या स्वीट डिशमध्ये एकदम बऱ्याचपैकी पाणी पूर्ण सुकलेलं आहे. आता मी तर काय केले, खोबऱ्याचं किस आहे ना, ते इथे ॲड केलेलं आहे आणि खोबऱ्याचं किस आहे ना, त्याच तुपामध्ये इथे थोडंसं परतून घ्यायचे. माझ्याकडे ऑलरेडी होतं तर मी तेच इथे यूज केलेलं आहे. आणि नंतर तुम्ही तर पाहता असाल की गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे ना, तर आपल्याला काय करायचं आहे, 7 ते 8 मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे. तसे तुम्ही पाहत असाल की 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आपण काय केले, आपली जी रेसिपी आहे ना, एकदम मस्त अशी सुटसुटीत झालेली आहे. आता तुम्हाला वाटतच नाही इथं काय तुम्ही लापसी वगैरे बनवली का, ते तशा प्रकारे दिसत आहे. पण तुम्ही हे पोह्यापासून एक मस्त अशी रेसिपी खूप छान होती. आणि इथे तुम्ही पाहत असाल की काजू बदामाचे तुकडे मी इथे ॲड केलेले आहे. आता ते पण आपल्याला एकसारखं मिश्रण करून घ्यायचे आणि आपली फायनली जी रेसिपी आहे ना, ते एकदम रेडी झालेली आहे. तर मी तुमच्यासाठी आज आहे ना, छान अशी नवीन एक रेसिपी घेऊन आलेली आहे. कारण तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की म्हणजे शक्यतो काय करतात, रव्यापासूनच स्वीट वगैरे बनवतात, मुगाच्या डाळीचा हलवा बनवतात, परत लापसी बनवतात. म्हणजे बरेच असे आहे की खीर वगैरे बनवतात. पण ही जी रेसिपी आहे ना, पोह्यापासून एक स्वीट रेसिपी तर सगळ्यांना आवडणार, ही पण माझी गॅरंटी आहे. आणि फायनली माझी रेसिपी झालेली आहे. ज्याने ज्याने हा माझा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर करायला, लाईक करायला विसरू नका.